नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या आहोत बदलापूर बॅरेज रोड परिसरात. बदलापूर बॅरेज रोड परिसरात बदलापूर पोलीस चौकी ते डीमार्टपर्यंत गेल्या आठवडाभर झाला पददिवे बंद आहेत. आपण माझ्या बाजूला बघू शकतात, सध्या बदलापूर बॅरेज रोडवर सध्या आपण आहोत. गेल्या 8 दिवसांपासून या ठिकाणी जे पददिवे आहेत ते बंद असल्यामुळे रात्रीच्या वेळेस अंधारातूनच नागरिकांना या ठिकाणी प्रवास करावा लागतोय. संबंधित प्रश्नाबाबत आपण पालिकेशी संवाद साधला असता लवकरच आपण याबाबत उपाययोजना करणार असल्याचं संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला सांगितले आहे. परंतु गेल्या आठवड्याभरापासून या ठिकाणी हे पददिवे बंद असल्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण होऊ शकते. आपण बघू शकता की नागरिकांची वर्दळ मोठ्या प्रमाणात या रस्त्यावर असते. समोर जर आपण बघितलं तर अनेक पददिवे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत, परंतु सध्या ते बंदच अवस्थेत आहेत. या ठिकाणी पोलीस चौकी आहे आणि समोर डीमार्ट असल्यामुळे अनेक नागरिक त्या ठिकाणी डीमार्टमध्ये खरेदी करण्यासाठी प्रवास करत असतात. आणि गेल्या आठवड्याभरापासून या ठिकाणी जर पददिवे बंद असतील तर पालिका प्रशासन नेमकं करतंय काय, असा प्रश्न स्थानिक नागरिक या ठिकाणी उपस्थित करत आहेत. आता लवकरात लवकर या ठिकाणी जे पददिवे आहेत ते चालू व्हावे अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होते आणि संबंधित अधिकाऱ्यांनी देखील लवकरच आपण याबाबत उपाययोजना करणार असल्याचं सांगितलंय. आता कधीपर्यंत हे पददिवे सुरू होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.